दिनांक सतरा मार्चला अ, अहमदाबाद मुंबई अ, हायवेवरती खानिवली टोल नाक्याच्या इथे एक क्रेटा गाडी जी सुरतवरनं मुंबईच्या दिशेने येत असताना रात्री आठच्या नऊच्या सुमारास एक वॅगनार गाडीने त्यांना थांबवले. त्याच्यानंतर त्या वॅगनार गाडीमधून पाच आरोपी उतरले आणि त्यांनी ज्या क्रेटा गाडीमधले एक ड्रायव्हर आणि त्याचा साथीदार होता त्यांना मारहाण केली. मारहाण करून त्या दोघांना त्यांचे अपहरण केले. त्यासोबत त्यांच्यासोबत जो मुद्देमाल होता पाच कोटी पंधरा लाखाची जी कॅश होती ती त्यांनी ताब्यात घेतली आणि तिथून ते पसार झाले. या अनुषंगाने मांडवी पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, I P C तीनशे पंच्याण्णव, तीनशे त्रेसष्ट आणि इतर I P सीच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा तपास क्राईम ब्रांचचे युनिट तीनचे पी आय बडाख व त्यांची संपूर्ण टीम ही तपासायला लागली आणि दोन दिवसाच्या आतच अठ्ठेचाळीस तासात आपण चार आरोपींना अटक करण्यामध्ये यश प्राप्त झाले. या चारही आरोपींकडून आजपर्यंत आपल्याला चार कोटी सत्याऐंशी लाखाची मुद्देमाल आपण जप्त करण्यात आलेला आहे. त्यासोबत गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली वॅगनार कार, जी गुन्ह्यामध्ये चोरली गाडी होती ती जी क्रि क्रेटा ती विरार टोल नाक्यावरती त्यांनी ती सोडली होती, ती देखील जप्त करण्यात आली. त्यासोबत या गुन्ह्यामध्ये पाच मोबाईल जे आरोपींनी वापरले होते, असा एकूण पाच कोटी तीन लाखाचा मुद्देमाल आतापर्यंत जप्त करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. जो मुख्य आरोपी आहे मुरुगन मुरगनंदन अभिमन्यू, हा राहणार धारावीचा आहे. त्याच्यावरती यापूर्वी तीनशे दोनचा प्रकार देखील आहे. एकशे अडतीस ऑब्लिक दोन हजार सात सी आर नंबरप्रमाणे तीनशे दोनचा गुन्हा त्याच्यावरती दाखल आहे. त्याच्यात तो ज्युडिशियल कस्टडीमध्ये देखील, जेलमध्ये देखील गेलेला होता आणि तो तिथून सुटून त्यांनी हा प्रकार केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्यासोबत बाबूस्वामी जो या क्रेटा गाडीचा ड्रायव्हर होता तो देखील या आरोपींच्या टोळीमध्ये समाविष्ट असल्याचे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या समजलेले आहे व त्याला देखील आपण अटक करण्यात आलेली आहे. तसेच मणिकंदन चलैया जो राहणार भाईंदरचा आहे आणि बालाप्रभू शनमुगम हा सायनचा, ह्या दोघी आरोपींना असे एकूण चार आरोपींना आतापर्यंत आपण अटक करण्यात यश आले. अजून तीन आरोपी फरार असल्याची आम्हाला प्राथमिक माहिती मिळत आहे आणि त्यांचा तो शोध पोलीस घेत आहे. पाच कोटी पंधरा लाख गेल्याचे फिर्यादींनी सांगितलेले आहे. त्या अनुषंगाने चार कोटी सत्याऐंशी लाखाची रिकव्हरी आतापर्यंत करण्यात आली.